नमस्कार, मी राजरत्न जोंधळे, TOP NEWS MARATHIमध्ये आपलं स्वागत. राज्याच्या राजकारणातून एक मोठी बातमी समोर येते. विधानसभा निवडणुका अवघ्या 2 महिन्यांवर येऊन ठेपल्यात आणि त्या दृष्टिकोनातून सर्वच पक्षांनी आपापली मोर्चे बांधणी सुरू केली आहे. आज मुंबईत भाजपाच्या कोर कमिटीची महत्त्वाची बैठक पार पडली. या बैठकीत उपमुख्यमंत्री devendrafadnavis, भाजपाचे प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे, पंकजा मुंडे, आशिष शेलार यांच्यासह अनेक नेते उपस्थित होते. या बैठकीत विधानसभेच्या जागा वाटपाच्या फॉर्म्युल्यावर देखील चर्चा झाली आहे. नेमका फॉर्म्युला काय ठरलाय त्याबाबत आशिष शेलार यांनी काय माहिती दिली पाहूयात.
पक्षाची महत्वाची कोर कमिटीच्या नेत्यांची बैठक आताच संपली. माननीय अध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळेजी यांच्या अध्यक्षतेखाली आणि आमचे नेते माननीय devendrafadnavisजींच्या नेतृत्वात केंद्रीय आमचे आलेले निवडणूक निरीक्षक भूपेंद्र यादवजी, राष्ट्रीय सहसंघटन मंत्री शिवप्रकाशजी, माननीय राष्ट्रीय सरचिटणीस विनोद तावडेजी आणि आम्ही सर्व सदस्यांची बैठक झाली. यामध्ये राज्यातील सर्व जिल्हा स्थानावर भारतीय जनता पक्षाची विस्तारित कार्यकारिणी अधिवेशन येणाऱ्या विधानसभा निवडणुकीच्या तोंडावर कार्यकर्त्यांशी संवाद साधण्याचा उपक्रम आणि कार्यकर्त्यांना या निवडणुकीत कुठल्या मुद्द्यांना घेऊन समोर जायचंय या जिल्हा विस्तारित कार्यकारिणी अधिवेशनाचा संपूर्ण रिव्ह्यू, संपूर्ण लेखाजोखा घेतला. प्रत्येक विधानसभा शाळा ज्या ठिकाणी आमचे भारतीय जनता पक्षाचे आमदार आहेत त्या ठिकाणी सर्व आमदार कार्यकर्त्यांबरोबर स्नेहभोजन आणि कार्यकर्त्यांच्या सूचना, कार्यकर्त्यांच्या क्रिया प्रतिक्रिया ऐकणं या विषयातला नियोजनाचा भाग पूर्ण झाला. पूर्ण राज्यातील 288 जागावर येणाऱ्या सगळ्या भारतीय जनता पक्षाच्या संघटनेच्या मंडल युनिटवर, या मंडल युनिटवर विस्तारित कार्यकारिणी करून राजकीय प्रस्ताव राज्य सरकारच्या अभिनंदनाचे पारित करणे आणि बरोबर राज्य सरकारच्या योजना मंडल स्तरावरच्या कार्यकर्त्यांच्या माध्यमातून गाव पातळीपर्यंत पोहोचवणे, जनसहभागिता करणे याचा पुढच्या 15 दिवसांचा कार्यक्रम हा त्या ठिकाणी नियोजित करण्यात आला. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे महायुतीत असलेल्या सर्व पक्षांचे पक्ष आणि नेतृत्वाशी जागा निश्चितीकरणाची चर्चा आता सुरू करायची हा निर्णय त्या ठिकाणी झालेला आहे. पक्षाची महत्वाची कोर कमिटीच्या नेत्यांची बैठक आताच संपली. माननीय अध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळेजी यांच्या अध्यक्षतेखाली आणि आमचे नेते माननीय devendrafadnavis जींच्या नेतृत्वात केंद्रीय आमचे आलेले निवडणूक निरीक्षक भूपेंद्र यादवजी, राष्ट्रीय सहसंघटन मंत्री शिवप्रकाशजी, माननीय राष्ट्रीय सरचिटणीस विनोद तावडेजी आणि आम्ही सर्व सदस्यांची बैठक झाली. यामध्ये राज्यातील सर्व जिल्हा स्थानावर भारतीय जनता पक्षाची विस्तारित कार्यकारिणी अधिवेशन येणाऱ्या विधानसभा निवडणुकीच्या तोंडावर कार्यकर्त्यांशी संवाद साधण्याचा उपक्रम आणि कार्यकर्त्यांना या निवडणुकीत कुठल्या मुद्द्यांना घेऊन समोर जायचंय या जिल्हा विस्तारित कार्यकारिणी अधिवेशनाचा संपूर्ण रिव्ह्यू, संपूर्ण लेखाजोखा घेतला. प्रत्येक विधानसभा शहा ज्या ठिकाणी आमचे भारतीय जनता पक्षाचे आमदार आहेत त्या ठिकाणी सर्व आमदार कार्यकर्त्यांबरोबर स्नेहभोजन आणि कार्यकर्त्यांच्या सूचना, कार्यकर्त्यांच्या क्रिया प्रतिक्रिया ऐकणं या विषयातला नियोजनाचा भाग पूर्ण झाला. पूर्ण राज्यातील 288 जागावर येणाऱ्या सगळ्या भारतीय जनता पक्षाच्या संघटनेच्या मंडल युनिटवर, या मंडल युनिटवर विस्तारित कार्यकारिणी करून राजकीय प्रस्ताव राज्य सरकारच्या अभिनंदनाचे पारित करणे आणि बरोबर राज्य सरकारच्या योजना मंडल स्तरावरच्या कार्यकर्त्यांच्या माध्यमातून गाव पातळीपर्यंत पोहोचवणे, जनसहभागिता करणे याचा पुढच्या 15 दिवसांचा कार्यक्रम हा त्या ठिकाणी नियोजित करण्यात आला. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे महायुतीत असलेल्या सर्व पक्षांचे पक्ष आणि नेतृत्वाशी जागा निश्चितीकरणाची चर्चा आता सुरू करायची हा निर्णय त्या ठिकाणी झालेला आहे.
Come on guys, hurry up.
यार सुन ना, एक ब्रेक ले लेते हैं.
Guys, I am telling you, तुम लोगों को सही से ट्रैकिंग नहीं आता, but that's okay, you can learn. रोज का ढक्कन देना. <laughs> ये रेड वाला है, सही वाला देना.
अबे ढक्कन.
पहले तो सही पानी पीना.
Manikchand Oxyrich, proudly Indian.